आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातला उमेदवारी अर्ज मागं घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. 17 राज्य आणि 4 केंद्रशासित प्रदेशांमध्ये मिळून लोकसभेच्या 102 जागांसाठी 19 एप्रिल रोजी मतदान होणार आहे. महाराष्ट्रातल्या नागपूर, भंडारा गोंदिया, गडचिरोली चिमूर, चंद्रपूर आणि रामटेक या मतदारसंघांचा यात समावेश आहे. पहिल्या टप्प्यासाठी नागपूर विभागातील 5 लोकसभा मतदारसंघातून 97 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. नागपूर लोकसभा मतदारसंघातून 26 पैकी एकाही उमेदवारानं आज अर्ज मागं घेतला नाही. रामटेक मतदारसंघात 35 उमेदवारांपैकी 7 उमेदवारांनी अर्ज मागं घेतले असून आता 28 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. भंडारा गोंदिया मतदारसंघात 22 पैकी 4 उमेदवारांनी अर्ज मागं घेतल्यानं आता 18 उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. गडचिरोली चिमूर क्षेत्रातून 2 अपक्ष उमेदवारांनी अर्ज मागं घेतल्यानं निवडणूक रिंगणात 10 उमेदवार उरले आहेत. तर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात एकाही उमेदवारानं अर्ज मागं घेतला नसून 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. केंद्रीय मंत्री आणि भाजपचे नागपूर मतदारसंघातले उमेदवार नितीन गडकरी यांनी आज मध्य नागपुरात रोड शो केला. रजवाडा पॅलेसजवळील भारतमाता चौकातून त्यांच्या लोकसंवाद यात्रेला प्रारंभ झाला. उद्या ते पश्चिम नागपुरातील दाभा परिसरातून सकाळी 8:30 वाजता रोड शोला प्रारंभ करतील. गडकरी नागपूर मतदारसंघातून तिसऱ्यांदा लोकसभा निवडणूक लढवत आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं लोकसभा निवडणुकांसाठी 5 उमेदवारांची पहिली यादी आज जाहीर केली. वर्धा इथून अमर काळे यांना उमेदवारी देण्यात आल्याची घोषणा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज माध्यमांसमोर केली. अमरावती मतदारसंघात आज राष्ट्रीय काँग्रेसच्या बळवंत वानखडे या उमेदवाराकडून 4 नामनिर्देशनपत्र दाखल करण्यात आली आहेत. IPL क्रिकेटमध्ये आज लखनौ इथं पंजाब किंग्ज विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स असा सामना सुरू आहे. लखनौ सुपर जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा लखनौ संघाच्या 13 षटकात 3 गडी बाद 125 धावा झाल्या होत्या. आज अकोला इथं 42.8 अंश सेल्सिअस इतक्या विदर्भातल्या कमाल तापमानाची नोंद झाली. नागपुरात 41 अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान नोंदवण्यात आलं. अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ होण्याची आणि हलका पाऊस पडण्याची, तर नागपूर आणि चंद्रपूर इथं काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. दरम्यान हवामान खात्याच्या अंदाजानुसार नागपुरात आज 7:45च्या सुमारास जोरदार वारे आणि विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाला सुरुवात झाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.